महाराष्ट्रात गाजलाय.
दिलेलं नाही शिक्षण कोणी.
हा घनश्याम दादा, मला एक विचारायचं आहे.
हो.
आता शेतकऱ्यांना आर्थिक मदत देतात, बरोबर की नाही? पण ही आर्थिक मदत प्रत्येक वेळेस देऊन आज शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का? काय केलं पाहिजे? सुटणार आहेत का?
अजिबात नाही सुटणार.
मग
शेतकऱ्यांची आर्थिक मदत हे देऊन सुटणार नाही शेतकऱ्यांच्या.
मग काय केलं पाहिजे?
जर शेतकऱ्याच्या मुळावर घाव घातला पाहिजे.
तातडीची योजना काय केली पाहिजे?
मग शेतकऱ्याच्या कर्ज कर्ज माफ केले पाहिजे, वीज बिल माफ केले पाहिजे.
तिकडे जा त्या साईड.
नाही नाही, माझा प्रश्न असाच आहे
बेडवर आहे.
बंद केलं का?
दादा, आता वीज माफ करून, प्रत्येक वेळी कर्ज माफ करून शेतकऱ्यांचे प्रश्न सुटणार आहेत का?
बेडवर आहे.
बरोबर.
प्रत्येक वेळी आपण वीज माफ केली, प्रत्येक वेळी शेतकऱ्यांना क- क- कर्ज सगळे माफ केले, त्याने शेतकऱ्याचे प्रश्न कायमस्वरूपी सुटतील का? काय वाटतं की काय केलं पाहिजे की त्यांचे प्रश्न सुटावेत, त्यांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये, असं काय केलं पाहिजे? ठोस योजना काय केली पाहिजे?
म्हणजे आता शेतकऱ्याचे कर्जमाफी नाही झाली बरं का.
हम्म.
शेतकऱ्यांनी कांदा लावला, पिकवलं, तर शेतकऱ्यांनी माल आला बाजारात तर त्याचा हमी भाव जातो. मग शेतकऱ्याला हमी भाव दिला पाहिजे. त्याला त्याच्या प्रश्नावर आपण चाललं नाही पाहिजे, तर त्याच्या परिस्थितीवर आपण मुळाच त्याच्या मुळावरच घाव घातला पाहिजे, तर शेतकरी सुधारेल.
नाही, पण दुष्काळ येतो, त्याला सरकार तरी काय करणार? पाऊस पडला नाही तर त्या तर सरकार काय करणार त्याला?
काय करणार? सरकारने विविध योजना राबवाव्यात,
कोणत्या योजना तेच विचारतो ना. आता दोन तीन वर्ष ते तीन वर्ष पाऊसच नाही आता इकडे.
पाण्याच्या योजना राबवाव्यात, पाण्याच्या योजना राबवाव्यात, पुन्हा शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी छावण्या द्याव्यात. पुन्हा आता इतका दुष्काळातून शेतकरी कसा बसा पोटा पोटा माल आणलाय, तर त्याच्या मालाला भा भाव नाही म्हणल्यावर शेतकरी आत्महत्या करायची नाही.
आता कांदे आमच्याकडे एवढे निघालेत ह्या वर्षी सगळ्यांच्या.
बंद कर.